बाहेर हा असा एवढा पाऊस पडतोय, अगदी आषाढ महिना लागल्यासारखं झालंय. खूप पाऊस आहे आज, 10-12 दिवस झाले. चला तर आज काहीतरी घरात करूया. आणि आमची चूल भिजली अख्खी. हे बघा कसं पाणी पाणी झालंय सगळं. चूल पण भिजली, सरपण अगदी पाणी तापवायला सुद्धा सरपण राहिलेलं नाही आहे कोरडं, सगळं ओलं आहे. त्यामुळं ना आता सगळा स्वयंपाक सगळं काही घरातच चालू आहे गॅसवर. तर चला आज आपण ना मस्त असं सीझन आंब्याचा आहे, उन्हाळ्याचे दिवस आहेत, पण पावसामुळे वाटत पण नाही की हा उन्हाळा आहे म्हणून. तर छान असं मस्त काहीतरी आंब्याचं गोडधोड करायचे. तर आपण करूया आज नारळाची आणि आंब्याची बर्फी, अगदी मस्त. तर चला आपलं किचनमध्ये. तर बघा अगदी कमी साहित्यात आपल्याला करायचे आंब्याची बर्फी. तर जोडी सासू सुनेची या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर कशा आहात सगळे? पाऊस पाणी सगळीकडं बरं आहे ना? आपल्याकडं सुद्धा खूप पाऊस आहे. अगदी 10 तारखेला जो लागला आहे ना, तर आज 23 तारीख आहे. खूप म्हणजे खूप पाऊस आहे. शेताची कामं मशागती अगदी छान होणार याच्यावरती, पण तो थोडा जास्तीच झालेला आहे. पण चला असो. आणि आता ना हे बघा आपल्याला एकदम कमी साहित्यात आपल्याला आंबे घेतलेत मी, नारळ आहे, कारण आंबे खूप मोठे मोठे आहेत बघा, हे अर्धा किलोपेक्षा जास्त आहेत, 3च आंबे. त्यामुळे मी 1-2 नारळ तर नाही पण 1.5 नारळ घालणार आहे यामध्ये. आणि ही दुधावरची क्रीम आहे. आणि हे आपल्याला थोडेसे काजू बदाम आणि वेलची याची पूड करून घ्यायची आहे त्यावरती टाकण्यासाठी. आणि कसं आहे, गावाकडं ना झाडी असती आणि तारावरून लाईटी गेलेल्या असतात, तर झाडी पडते वाऱ्या वावदानाने, त्याच्यामुळं तारा तुटल्या काय झाल्या, आमच्याकडे लाईटी नाही येत आता. मग आता ना पूर्वीला कसा आंबरस करत होते अगदी असं पिळून, त्या पद्धतीने मी आज याचा रस काढून घेणार आहे. कारण जर मी गर काढले तर मिक्सरमध्ये बारीक करायला माझ्याकडं काही लाईट नाही आहे आणि आमच्याकडे इन्व्हर्टरही नाही, त्यामुळे मी आता हे असं पिळूनच घेणार आणि त्याचा रस काढून घेते मी आधी. आणि त्यानंतर आपण नारळ फोडून घेऊ आणि तो छान असा मस्त किसून घेणार. वाळल्या खोबऱ्यापेक्षा ओल्या खोबऱ्यापासून खूप मस्त अशी बर्फी तयार होते. तर चला आपण सुरुवात करूया आता. तर चला आता हे आंबे ना मस्त आपण पिळून घेऊ. मी आता हे धुवून घेतलेत छान असे. आणि हा असाच पूर्वीला काही मिक्सर नव्हते, काही नव्हते, असाच आंबरस करायचे. हे आत्ता एक निघालेत मिक्सर, आमच्याकडं पूर्वीला नव्हते मिक्सर. मग असेच पिळून आंब्याचा रस काढायचा आणि याचा रस करायचा.
अगदी यात्रेला मोठे मोठे बकरं असले ना तरी त्याचं वाटणसुद्धा पाट्यावर वाटायला लागायचं. पण आता मात्र खूप सुविधा झाल्यात पहिल्यापेक्षा आणि आत्ताच्या जीवनामध्ये खूप बदल झालेत. असो, चांगले आहे, प्रगती होते, चांगलं आहे, पण पाट्यावरली जी चव आहे ना ती आत्ता मात्र कुठेतरी कमी पडली असं वाटायला लागले. तर आपल्याला ना एक केशर आंबे भेटले, हापूस आंबे तयार नव्हते झाले चांगले, कारण ना इथं आमच्या शेजारी काही झाड आहेत म्हणजे शेजाऱ्यांची, त्यांच्याकडून आणलेत. काय होतं ना, बाजारातून आणलेले आंबे कार्पेटमध्ये घातलेले असतात आणि मग ते लवकर म्हणजे त्याच्यावरती पिवळेपणा येण्यासाठी त्यांनी ते कार्पेटमध्ये घातलेले असतात. असे हिरवे दिसतात हे आंबे, पण आतून पिकलेले असतात. तर आता मी आणून 3-4 दिवस झाले, त्याच्यामुळे हे चांगला कलर आला त्याला. तर अगदी केमिकलमध्ये न घालता म्हणजे काहीच त्यात घातलेलं नाही आहे, तरी ते पिवळे झालेले होते आणि आता घरी आल्यावरती ते चांगले पिकले. कार्पेटमध्ये घालतात त्यामुळे त्याला जास्ती कलर येतो. तसं हे आंबे विदाऊट कार्पेटचे आहेत. आता मुलांना आवडत नाही असा आंबरस केलेला, त्यांना मिक्सरमधला आवडतो. पण कसं आहे ना, आपल्याकडं लाईटी जातात, आमच्याकडं 2-2 दिवससुद्धा लाईटी येत नाहीत. अशा तारा पडल्या ना की मग नाही येत लवकर. समजा ते वल्लं असतं, जोडायला त्यांना पण आलं पाहिजे ना. आपल्याला खूप साऱ्या रेसिपी करायच्यात आंब्याच्या, पण ऊन पडेना, कारण आपल्या रेसिपी अशा आहेत की त्या आपल्याला वाळवायच्यात उन्हामध्ये. आंब्यापासून खूप काही बनवणार आहे, पण ऊनच नाही आहे. आणि अगदी घरगुती पिकलेल्या आंब्यांपासूनच आपल्याला बनवायचे. तर बघा आपण ना हा रस काढलेला आहे पिळून आणि यात कुठलंही पाणी टाकून म्हणजे हे का आपण साली त्याच्या आणि कुया धुणार नाहीत, अगदी असाच आपल्याला, कारण ना त्यात पाणी वगैरे काहीच घालायचं नाही. हा बघा एवढा रस पडलेला आहे. तर मी आता ना नारळ फोडून घेते आणि नारळाचं गर काढते. तर बघा आता आपण हा नारळ फोडून घेतला आहे आणि चला लाईट नसल्यामुळे मी तो न खिसता मी आता वेळीने तो चांगला असा खवून घेते, छान बारीक करून घेते. आपल्याला उशीरच लागणार आहे, पण असो चला, लाईट नाही त्याच्यामुळं.
तर चला, सर्व तयारी झाली आणि आता आपण सुरुवात करूया आपली आंबा बर्फी करण्यासाठी. तर मी सगळी तयारी केली आहे. तर चला, तर आपण ही कढई मांडलेली आहे, त्यामध्ये आपण हा रस ओतून घेणार आहोत. यानंतर आपण यामध्ये घालूया हे खोबरं. तर आपण एक नारळ पूर्ण किसून घेतलेला आहे, म्हणजे छान असा खवून घेतला आहे. आणि आपण यामध्ये थोडंसुद्धा तूप टाकणार नाही. तर आपण ही क्रीम काढून घेतलेली आहे दुधाची छान. तर आमच्याकडं साई म्हणतात, तुमच्याकडे क्रीम म्हणतात. तर चला, तुम्हाला पण समजलं पाहिजे ना साई म्हणजे काय. तर ही क्रीम टाकणार आहोत, त्यामुळे आपण तुपाचा अजिबातसुद्धा वापर करणार नाही आहे. असं छान मस्त हलवून घ्यायचं. आणि यामध्ये ही साखर घालूया, पिठी साखर. पिठी साखर म्हणजे आता मी पाट्यावरती वाटलेली सांगते ना, आमच्याकडं लाईटी नसतात. आता संध्याकाळपर्यंत आले तर आहे, नाहीतर रात्र अंधारातच काढावी लागते. आणि आता थोडा वेळ आपण हे असं छान शिजवून देऊ मस्त. आपलं छान सारण अगदी छान तयार झाले, मस्त अगदी. आणि आता ते आपण एका ताटावरती थोडंसं तूप लावू आणि ते छान असं पसरवून घेऊ. यामध्ये आपण ना तूप टाकले, ते अगदी मस्त पसरवून घेऊ आणि यावरती ते टाकू. बघा, आपली बर्फीचा थर एकदम जाड झालाय आणि भरपूर झाली बघा. आणि आता हे थोड्या वेळासाठी असंच थंड व्हायला देऊ आणि गार झाल्यानंतर आपण थोड्याशा याच्या वड्या पाडू. आपण ना हे काजू बदामचे किस केलेलं आहे, बारीक काप बनवले, तर हे टाकून घेऊया. वेलचीची पावडर आपण साखरेमध्येच टाकली होती त्याच्याबरोबर. तर आता हे असं छान गार होऊन द्यायचं आणि नंतर थोड्या वेळाने आपण याच्या वड्या पाडूया. तर हे बघा, आपल्या वड्या किती सुंदर झाल्या ते, एकदम अगदी कलाकंदसारखं एकदम मस्त अशा झाल्या.
हे बघा कसली मलमलीत आपली मस्त अशी बर्फी झाली आहे. खूपच छान वड्या पडलेल्या आहेत, अगदीच मस्त. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एखादी छानशी कमेंटही करा. आणि एकदा नक्की करून पहा, खूप छान झाल्यात.